देशामध्ये रस्ते झाले, या देशामध्ये उत्पादनाची क्षमता वाढली, कारखाने आले, MIDC आल्या, रेल्वे झाल्या, या देशामध्ये आरक्षणाचा कायदा आला, या देशामध्ये अन्न सुरक्षा आली, माहिती हक्क आला, या देशामध्ये शिक्षण हक्क कायदा आला, या देशामध्ये उत्पादनाची क्षमता वाढवली, IT पर्यंत गेलो आपण. ज्या देशामध्ये सुई तयार होत नव्हती तिथली माणसं सॉफ्टवेअर निर्यात करायला लागली, सॉफ्टवेअर इंजिनियर बाहेर जायला लागले, शिक्षण आलं. ह्या सगळ्या गोष्टी काँग्रेसनं केल्या ना. मी ज्या रस्त्यावरून शाळेत गेलो तो काँग्रेसच्या काळात झालेला रस्ता, मी ज्या दवाखान्यामध्ये जन्मलो तो सार्वजनिक आरोग्य केंद्र काँग्रेसच्या काळात झालेलं, मी जो पोषण आहार खाल्ला तो काँग्रेसच्या धोरणाचा परिणाम, इंदिरा आवास योजनेमध्ये मला घर भेटलं हे काँग्रेसनं दिलं, मला लस दिल्या 26, मला हिपॅटायटिस, कावीळ, हगवण, पोलिओ ह्या सगळ्यापासून वाचवलं काँग्रेसनं. तर त्याच्याबद्दल त्याला thank you म्हणलं पाहिजे की नाही? लोकांनी एक लस दिली कोरोनामध्ये तर मोठे बॅनर लावले आणि मतं मागितली, मग 26 लसी दिल्या ना मला. त्यामुळं ग्रामीण अर्थव्यवस्था, कृषी अर्थव्यवस्था, सामाजिक न्याय, अल्पसंख्याकाच्या हिताचं रक्षण, शिक्षण, आरोग्य ह्या सगळ्या गोष्टी काँग्रेसनं केल्या, याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. काँग्रेसप्रती मी ऋण व्यक्त करण्यासाठी काँग्रेसमध्ये काम करतो.